ज्या दिवशी ह्यांनी पैसे घेतलं, असं केलं म्हणून सांगितलं, त्या दिवशी त्या म्हातारी आजी आजोबा खंडवीची बाई त्या विषयावर उघडं पडल्यावर आम्ही तहसीलदार साहेबाला निवेदन दिलं. त्या अनुषंगाने आम्ही स्पष्ट सांगितलं तहसीलदार साहेबाला, जर संजय गांधी श्रावणबाळ योजना शासनाची योजना आहे, त्या शासनाच्या योजनेला एवढा 2-2.5 हजार 5,000 खर्च होत नसताना एवढे पैसे का घेतले जातात? मग आम्ही प्रश्न विचारल्यानंतर आम्हाला कळालं त्या आजीकडनं त्या आजोबाकडनं 4,000 रुपये घेतले आणि त्या खांडूच्या ताईला दिले.
आधी किती घेतले?
ए, आता बदलू नको, आता बदलू नको.
मग खर्च झाल्यावर त्यांना म्हणलं की
त्या दिवशी बोललेली आहे, आता 8 दिवसापूर्वी तर झालं ना, आता सुनावण्या.
खर्च झाल्यावर तेवढं गेलं कागदपत्र पुढचं खर्च घेतला त्यांनी, काय जास्त घेतलेला आम्ही काय लबाड बोलत नाही.
तर ए, थांबा आजी, आजी थांबा, थांबा. आता तुम्ही किती बनला मला माहित आहे, थांबा जरा, आता तुमचंच घर आहे, थांबा.
मग तेवढं होतोय की आम्हाला 15,000 मागितलं होतं.
होय, होत होत आजी होत, बरोबर 15,000 माहित होत.
अहो दुसऱ्याने
अहो असू दे की दुसऱ्यांनी मागू द्या, पण तुम्हाला अहो 4,000 जरी झाला तर 4,000 लागत नाही का?
15 मागितलं होतं, पण आमचं 4,000 झालं, आम्ही खुश झालो. लागू ना तर नाही लागत, कोर्टात कुणाला कोणतं काय काटा काढतंय का
हा, तर आता आज त्या दिवशी तहसीलदार साहेबाला पत्रव्यवहार केला, जर ही आजूबाजूची एजंट लोक पैसे घेऊन जर संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजना जी शासनाची योजना आहे त्या योजनेसाठी ह्या नराधमा एवढे पैसे घेतात, त्या शासनाची योजना दिव्यांग विधवा निराधारापर्यंत पोहोचायची जी अवस्था आहे ती बेकार असल्यामुळे मी तहसीलदार साहेबाला निवेदन दिलं आणि त्याच्या अनुषंगाने आज तहसीलदार साहेबांनी 3 वाजता बैठक बसवली. त्या बैठकीच्या अनुषंगाने आज आम्ही इथं आलेलो होतो. तर ही आजी आजोबा पण आज ही कोरेगावच्या, तुम्हाला कोणी सांगितलं आज?
सरपंचाने.
हा, तर ह्यांना पण सांगितलं, खांडवीच्या ताईला बोलवलं, आम्हाला पण बोलवलं. पण आज आम्ही इथं आल्यानंतर ही आजी आजोबा वरी ह्यानं घेऊन गेला, तिथं 3 वाजता बैठक आहे, त्याच्या अगोदरच आजीचं मन परिवर्तन त्यानं केलं. त्या दिवशी आजी आजोबा नव्हती.
जायचं माघारी म्हणून आम्हाला
आजी 2 मिनिटं
अ थांबा
आम्हाला
थांबा, आजी 2 मिनिटं थांबा तुम्ही.
आजी, आजी थांबा. तर त्या दिवशी मी ह्या आजीचा विषय तुमचा मला काय माहित होता का? पहिल्या दिवशी काय विषय माहित होता का तुमचा मला?
नाही नाही
तर खंडवीच्या ताईचा विषय चालू होता, त्यावेळीच ही आजी तिथं आली आणि म्हणली आमचे सुद्धा असं असं केलंय, पैसे घेतले. त्यावेळी आम्ही तक्रार दिली, ताई आजीची बातमी बनवली, सगळं सांगितलं. पण एवढ्या 15 दिवसामध्ये ज्यावेळी तहसीलदार साहेबाच्या पुढे आज सुनावणी आहे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करायची मागणी आहे, त्यावेळी ह्यानं आजी आजोबाचे आज कान भरले आणि आजी आजोबाला म्हणतोय की मला सहकुशीनं पैसे दिले म्हणून सांगा.
नाही नाही
अरे सहकुशीने एवढे पैसे लागतात का?
अहो मॅडम जरा बोलायचं फक्त.
सहकुशीनं पैसे एवढे लागतात का?
हा, काय झालं मॅडम?
त्या दिवशी कसं म्हणला नाही?
पण नाही की मी भरलं का म्हणते की
ए, आता आता त्या दिवशी नाही बोलली,
आणि उगाच
मला कान भरलं
आता का
बोलायचं. हा,
म्हणून मला एक
बदलायली?
तुम्हाला
त्या
शब्द बिचारा बोलला
हाणायचं आणि बिनाचा काही संबंध नाही,
दिवशी कशी काय बदलली?
काय सुद्धा
नाही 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 नाही, त्या दिवशी कस काय आजी
तुम्हाला सांगतो मी. हा, दादागिरी नाही तसली.
काही बोललेलं नाही,
बरोबर दादागिरी नाही, चाय उचलायचं टेबल तहसीलदार साहेबाला सांगणार, ही जी लोक असं
हा, लगेच.
बारंगुळे ताई, बारंगुळे ताई,
टेबल बिबल मांडून
हा, असं हाणायचं आणि फिनायचं.
ऐका की जे काय आहे ते व्यवस्थित लोकांना सांगा. आणि तुम्ही तुम्ही जे काय आहे ते त्यांना व्यवस्थितरित्या जर चुकलंय ना, जर चुकलंय ना तर त्यांची
15 दिवसापूर्वी विचारलं की 15 दिवसा मी काय म्हणते, आज एखादा दिव्यांग आज इथं बसला, आज
कशाची
कुणाची खुन्नस काढायला लागल्यात?
कशाची खुन्नस, खुन्नस कशाची?
कशाची खुन्नस?
आज चार चार लोक दिव्यांग बांधव विधवा निराधाराचं नाही नाही हे राहू दे ना, ए ए बसायचं नाही, नाही नाही.
इथं बसा, बसा इथं, बसा हो, बसा. नाही, इथं बसा, बसा इथं. अहो इथं बसा हो,
हे बघा, तात्काळ जर तहसीलदार साहेबांनी असल्या लोकांवर एजंटवर फौजदारी गुन्हा जर दाखल नाही केला तर आज मी इथून दारातून उठणार नाही.
बसा नाही तर.
15 दिवसाचा वेळ गेलाय, अद्याप ह्या माणसावर कारवाई नाही. पैसे घेतलेल्या कबुल्या झालेल्या आहेत, इथं व्हिडिओ निशी बातम्या झालेल्या आहेत. या आजीची झाली, त्या आजोबाची झाली, त्या खडवीच्या विधवाबाईची झाली. आणि जर एका एका प्रकरणाला 5-5 हजार रुपये जर घेत असेल आणि शासन जर त्यांच्यावर प्रशासन कारवाई करत नसेल तर मी समजणार की या एजंटच्या पाठीमागे अधिकाऱ्याचा सुद्धा हात आहे. आज मी शांतीच्या मार्गाने आंदोलन करायला, शांतीच्या मार्गानं. आज 15 दिवस झालं या नराधमावर कारवाई नाही. 15 दिवस झाला मी निवेदन दिलंय. पैसे घेताना देतानाच समोर फुटेज आहेत, बातम्या झालेल्या आहेत. आणि 15 दिवसानं ज्यावेळी आज सुनावणी आहे त्यावेळी तक्रारदाराला ही नराधम मॅनेज करतो आणि स्व इच्छेने पैसे दिलं म्हणून सांगायला हवत असेल, म्हणजे तुम्ही पळवाटा काढायला ही करायला ना, पळवाटाच काढायला लागलेत. मग अधिकारी पळवाटी काढण्यासाठीच 15-15 दिवस ही सुनावणी लांब ठेवली काय? तात्काळ जर तहसीलदार साहेबांनी आज दखल नाही घेतली, या संबंधितावर कारवाई, फौजदारी गुन्हा एकावर तर दाखल करा, जेणेकरून बाकीची लोक त्या दिव्यांगाकडे विधवा निराधाराच्या पेन्शनसाठी एवढे पैसे घेणार नाहीत. तळतळून मी सांगते, 15-20 दिवस झाला मी ओरडून सांगते की ज्या या योजना शासनाच्या आहेत ही बाहेर बसलेली लोक मरणाचे धंदाटे व्हायला लागलेत, पैसे खायला लागलेत, म्हातारी कोतारी बघानात, विधवा निराधार बघाना गेलात, दिव्यांग लोक बघानात, मरणाचं 5-5 हजार रुपयानं 10-10 हजारानं मागणी चालू आहे. मग हे प्रशासन करतंय काय? आम्ही ओरडून सांगतोय म्हणजे मूर्ख आहे का? तुम्हाला मधी जरी माहीत झालं नसेल पण आम्हाला माहीत झालं, आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे, वारंवार कल्पना दिलेली आहे. मग ही कल्पना दिलेली असताना आज तुम्ही डोळे झाक का करता? त्या दिवशी तहसीलदार साहेबाला फोन करून मी सांगितलं, तहसीलदार साहेबांनी म्हणले तत्काळ त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करू. मग गुन्हा दाखल करू म्हणले आज 15-20 दिवस झाले, आज सुनावणी मान्य आहे ठेवली, ह्याच्यावर काय? आज बघितलं तर आजीच्या तोंडचे शब्द फिरते दिसायले, आजोबाच्या तोंडचे शब्द फिरते.
सहकुशीने दिले, सहकुशीने, सहकुशीने.
सहकुशीनं काय तुम्ही त्या दिवशीचा वेगळा.
खोटं बोलू नका,
हे राहू द्या, ऐका काय असेल ती तिथं.
कागदपत्राचा खर्च झालाय तिला, आम्हाला त्या दादा शब्दाचा बोललेला नाही.
मग ह्याचा अर्थ ह्यानं
खोटं बोलू नका.
तुम्ही म्हणता आजच्या
मी आज इथं यायचं बोलायचं कारण एवढंच आहे.
तुम्ही आता बोलत बसले होते ना वर.
तुमचं कान भरलं म्हणता हो,
ओ थांबा, ए थांबा, थांब,
अहो नाही, तुम्ही आता वर बोलत बसला होता ना.
आमचं कान भरलं नाही, काय नाही
नाही नाही, ओ आजी थांबा. माझं बोलायचं एवढंच तात्पर्य आहे की ज्या लोकांनी तक्रारी दिलेल्या आहेत त्यांचं मन परिवर्तन ह्यानं केलेलं दिसून आलं, शब्द बदलून दिसलेले, म्हणून मी आज इथं त्याला विचारायला आले. तर डायरेक्ट म्हणजे बघ्याची भूमिका आणि खोटं बोलल्याचं निदर्शनात आलंय. हा जरी दिव्यांग असला तर दिव्यांग आहे म्हणून दिव्यांगानं दिव्यांगाच्या पद्धतीनं काम केलं पाहिजे.
अहो जायचंय मला लवकर.
माझा दिव्यांगच आहे, पण ह्यानं त्या नावाखाली अशी बऱ्याच लोकांचा सुळसुळाट आहे. तत्काळ तहसीलदार साहेबांनी जर आज नाही केलं, मी आता तिथं बसणार आहे मांडी घालून.
मी तहसीलदार साहेबाच्या कॅबिनमध्ये जाऊन बसणार आहे. किती असतंय? 15-15 दिवस सांगून बी नाही ऐकायचं. असल्या नाराज आम्हाला सोडून देते ती. 5-5, 10-10 हजार रुपये घेऊन कुणाच्या बापाचं पैसे द्यायचं? कुणाच्या बापाचं पैसे द्यायचं? रोज रोज ही शब्द. काय करायचं आम्हाला ह्या शासनाच्या योजनेचं? काहीच कारवाई होत नाही ह्या लेवलला. जर कारवाई होत नसेल तर मी उठणार नाही, अजिबात उठणार नाही मी. जगू नाही तर मरू. एकाचं बलिदान झाल्यावर जर सगळ्याचं कल्याण होत असेल आणि प्रशासन जागा होत नसेल तर याला मी सोडणार नाही आता. नमस्कार सर. सर पुढं किती असते? रोज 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 तीच बोलायचं, रोज ती बोलायचं. आणि शानमध्ये लोक पैसे उकळायला लागले ह्यांच्या गेटच्या समोर, तहसीलदार कॅबिनच्या समोर लोक राज रोजपणे संजय गांधीला इतर कामाला पैसे घेतले जाते. कुठले द्यायचे पैसे? कुठले पैसे द्यायचे? आता गप्प बसणं होत नाही. स्वतः एजंट असताना आम्हाला धामधूम करताय आणि काहीच करत नाही ते. काय सुनावं? एवढा वेळ दिला म्हणून ह्याला फांगला. लोक बदलायला मोकळे केले त्यांना. साहेबाचं कॅबिन उघडा म्हणाले मी, नाहीतर मी डोकं बडवणार आहे वितळाच्या दरवाजाला. आजच्या आज मला सोक्ष मोक्ष लागला पाहिजे. बस झालं, नाहीतर वर्ण उडी मारणार आहे. वर्ण सुद्धा उडी मारायला मी मागं कुणी बघणार नाही. काय नाही साहेब, मला न्याय पाहिजे, नाहीतर मी उठणार नाही, मी वर्ण उडी मारणार आहे तरी.